मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं सगुण स्वरूप रामरायामध्ये विलीन झालं. यत्पर्यंतचा कथाभाग आपण कालच्या चरित्र भागापर्यंत पाहिला. श्री महाराजांचं व्यक्तिदर्शन कसं होतं, श्री महाराज सगुण स्वरूपात कसे दिसायचे याची उत्कंठा आपल्या सगळ्यांनाच आहे. श्री महाराजांची उंची सुमारे 5.5 फूट होती. त्यांचं वजन जवळपास 150 पाऊंड होतं. मध्यम प्रकारचा त्यांचा बांधा होता आणि त्यांचे अवयव घट्ट भरलेले होते.
त्यांचा रंग गोरा खरा, पण त्यात थोडी पिवळसर झाक होती. रुंद चेहरेपट्टी, भव्य कपाळ, सरळ नाक, मोठा जबडा, भरलेली मान, मोकळी जीवणी, तुटका कान, सरळ आणि पांढरे शुभ्र दात आणि भुवयांच्या खाली लकाकणारे चमकदार डोळे अशी त्यांच्या उत्तमांगांची ठेवण होती. त्यांच्या तोंडावर ते एक प्रकारचं तेज तरळत होतं आणि त्यावर खेळत असणाऱ्या मंद स्मितहास्यानं प्रत्येक माणसावर त्यांची सहज छाप पडायची. वयाच्या 45 वर्षापर्यंत त्यांचं शरीर सडसडीत होतं. ते हडकुळे कधीच नव्हते. गोंदवल्यास येऊन स्थिर वस्ती केल्यानंतर थोडंसं पोट सुटलं. आजोबा व आजी त्यांना गणपती म्हणून हाक मारायचे. त्यांचे आई वडील त्यांना गणू म्हणून हाक मारायचे. मित्र आणि गावचे लोक त्यांना गणूबुवा म्हणायचे. उत्तर भारतातले लोक त्यांना दख्खन के महाराज म्हणायचे. सर्व शिष्य मंडळी त्यांना महाराज म्हणायची आणि त्यांचे सद्गुरू श्री तुकामाई त्यांना माझा बाळ म्हणून हाक मारीत आणि स्वतः श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपली स्वाक्षरी करताना ब्रह्मचैतन्य बुवा रामदासी अशी आपली स्वाक्षरी करायचे. श्री महाराजांचं अस्तित्व देह सोडल्यानंतर सुद्धा होतं. श्री महाराज हे संत होते. याचा साधा अर्थ असा की त्यांना ईश्वराचा साक्षात्कार झालेला होता. त्यांना ईश्वराचं अपरोक्ष ज्ञान झालेलं होतं. त्यांच्या देहबुद्धीचं मरण त्यांनी स्वतः पाहिलं होतं. मी देह आहे अशा जाणीवेने वागणारे जे सामान्य जीव असतात त्यांना मृत्यूचं भय वाटतं, कारण मृत्यूनं तात्पुरता तरी त्यांना देहाचा वियोग होतो. परंतु श्री ब्रह्मचैतन्य महाराजांसारख्या संतांना, सत्पुरुषांना अमृतत्वाची प्राप्ती झालेली असल्यामुळं देहाच्या वियोगाचं भय उरलेलं नसतं. जिकडे तिकडे परमात्मा पसरला असून या सृष्टीत आनंदाशिवाय दुसरं काही नाही असं ते सांगतात. मीपणा पूर्णपणे गेल्यामुळे सर्व कर्मांचा नाश होऊन भगवंताचं नाम काय ते शिल्लक उरतं. देह जिवंत असताना त्यांचं अस्तित्व नामामध्ये असतं. त्याचप्रमाणे देहपात झाल्यानंतर, देहपतन झाल्यावर देखील त्यांचं अस्तित्व नामामध्येच असतं. या जगातील जे जीव आध्यात्मिक प्रगतीची खटपट करीत आहेत त्यांना मदत करण्याचं काम असे संत सत्पुरुष करीत असतात.
संताने एखाद्या शिष्याला हाती धरलं की तो शिष्य भगवंताच्या साक्षात्काराला पात्र होईपर्यंत त्याला सर्व प्रकारचं साह्य देण्याची जबाबदारी तो संत सत्पुरुष महात्मा स्वीकारित असतो. म्हणून संत देहानी जरी गेले तरी त्यांच्या शिष्यांच्यासाठी आणि इतर भाविकांच्यासाठी ते जागृत असतात व वेळोवेळी आपल्या अस्तित्वाचे पुरावे सुद्धा देतात. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणत, ज्याला एकदा मी आपला म्हटला त्याला मी कधी सोडला नाही. त्यानं मला सोडण्याचा प्रयत्न केला तरी मी त्याला सोडत नाही. या शब्दावरून संतांची जबाबदारी केवढी मोठी असते याची कल्पना करावी आणि अनुभव सुद्धा घ्यावा. पण संत हे सूक्ष्म सृष्टीमध्ये विहार करीत असतात, तर उलट आपण या जडसृष्टीमध्ये आणि तीच सर्वस्वी खरी आहे असं समजून जगत असतो. कधी कधी आपली वृत्ती सूक्ष्म बनते आणि त्यावेळी ती संतांच्या हृदयापर्यंत जाऊन पोहोचते. अशा प्रसंगी प्रतिक्रिया म्हणून कानात शब्द ऐकू येतात किंवा प्रत्यक्ष दर्शन घडतं किंवा सुंदर सुवास येतो किंवा संकटामध्ये अचानक मदत मिळते. खरे पाहिलं असता संतांच्या चरित्रामध्ये अशा गोष्टींना गौण महत्त्व असतं. ज्या तत्वाच्या पायी त्या संतानं स्वतःचं जीवन वाहिलं त्याच तत्वासाठी आपल्या जीविताचा होम करण्यास सिद्ध असणारी माणसं मागे तयार होणं हा त्या संताच्या अमरत्वाचा खरा खरा पुरावा आहे. श्री महाराजांनी भगवंताच्या निष्ठेसाठी आपलं जीवन वाहून टाकलं. भगवंताला, त्याच्या निष्ठेला, त्याच्या प्रेमाला ते नाम असं म्हणत, म्हणून भगवंताचं नाम घेणाऱ्या माणसालाच त्यांचं खरं अस्तित्व पटलं असं म्हणावयास हवं. हे जरी खरं तरी ज्यांनी देह ठेवल्यावर सुद्धा त्यांचं अस्तित्व अनेकांना अनुभवायला आलं असे थोर सत्पुरुष म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराज होते. अशा काही प्रसंगांचं वर्णन त्यांच्या चरित्रात आलं आहे आणि ते आता आपण पाहणार आहोत. जिथे भगवंताचं नाम असेल तिथे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं खरे अस्तित्व अनुभवायला येईल असं पुन्हा पुन्हा सर्व श्रोत्यांना निक्षून सांगावंसं वाटतं. निर्मळ अंतःकरणानं, सूक्ष्म वृत्तीनं, प्रचंड अनुसंधानाने, प्रचंड एकात्मतेने आणि तद्रूप होऊन जो नाम घेईल त्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या अस्तित्वाची प्रचिती आल्या वाचून राहणार नाही.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी देह ठेवल्यावर ते तिसऱ्या दिवशी काही कोमटी मंडळी गोंदवल्याला आली. श्री महाराज नुकतेच समाधिस्थ झाले आहेत हे पाहून त्या सर्वांना खूप वाईट वाटलं. या सगळ्यांची हकीकत अशी की बिदरहळीला ज्यावेळेला ब्रह्मानंद महाराजांकडे रामस्थापना झाली, मोठा उत्सव झाला, त्यावेळेला हे सगळे कोमटी लोक त्या ठिकाणी आले होते आणि तिथं त्यांनी ब्रह्मचैतन्य महाराजांना पाहिलं होतं आणि आपल्याला अनुग्रह देण्याविषयी त्यांनी श्री ब्रह्मानंद महाराजांना विनंती केली. त्यावेळेला ब्रह्मानंद महाराज म्हणाले, तुम्ही थोडं थांबा, माझे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे माझ्याही पेक्षा श्रेष्ठ आहेत, ते इथे येणार आहेत, त्यांच्याकडून मी नक्की तुम्हाला अनुग्रह देववीन. ते कोमटी 8-15 दिवस राहिले, पण त्या कालावधीत श्री ब्रह्मचैतन्य महाराज येऊ शकले नाहीत, म्हणून ते परत आपल्या गावी परत गेले. ते लोक परत गेल्यानंतर मग ब्रह्मचैतन्य महाराज आले, मग बिदरहळीची स्थापना झाली. काही वर्ष गेली आणि गोंदवल्याला जाऊन आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा अनुग्रह घ्यावा असा हेतू मनात धरून हे सगळे आता इतक्या लांब आले होते आणि केवळ 3 दिवसाचीच त्यांची आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची कायमची चुकामुक झाली. हे सगळे स्त्री पुरुष ही सगळी घटना कळल्यानंतर गोंदवल्यात धाय मोकलून रडू लागले आणि स्वतःला अत्यंत भाग्यहीन समजून निराश झाले. पुढं काय करावं हे काही त्यांना सुचेना. ब्रह्मानंद महाराजही तिथे नव्हते. अशा वेळेला आप्पासाहेब भडगावकर यांनी या लोकांना सांगितलं की तुम्ही असे निराश होऊ नका, तुम्ही सगळेजण रात्री गोशाळेत जा, तिथे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पादुका ठेवल्या आहेत, त्यांच्या समोर श्री महाराजांची प्रार्थना करा व तिथे त्या पादुकांसमोरच निजा, तुमचं काम होईल. त्याप्रमाणे ही सगळी मंडळी प्रार्थना करून तिथेच गोशाळेत महाराजांच्या पादुकांसमोर निजली. पहाटे सर्वांना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी दर्शन दिलं. सर्वांना त्रयोदशाक्षरी मंत्र सांगितला, सर्वांकडून पूजा करून घेतली आणि जपासाठी माळ देऊन सगळ्यांना सांगितलं की तुमचं काम झालं ना, आता प्रसाद घ्या आणि आनंदाने घरी जा. सर्वजण पहाटे पहाटे जागे झाले आणि मला अनुग्रह झाला, मला अनुग्रह झाला असं एकमेकांना सांगू लागले.
त्यांच्यामध्ये एक म्हातारी होती, ती जागी झाली व उठून बसली तेव्हा तिच्या पदरातून माळ पुढे पडली आणि तिला तर आनंदाश्रूंचं भरतच आलं, कारण श्री महाराजांनी अनुग्रह दिल्यावर जपासाठी जी माळ दिली होती तशीच ही माळ होती. प्रत्यक्ष माळ पाहिल्यानंतर श्री महाराजांनीच अनुग्रह दिला याबद्दल कोणाला संशय उरला नाही. 2 दिवस ही मंडळी गोंदवल्यात राहून महाराजांचा अनुग्रह प्राप्त करून महाराजांच्या पादुकांची सेवा करून आनंदानं परत गेली. अशा रीतीनं खऱ्या अशुद्ध अंतःकरणापासनं जे जे साधक महाराजांच्या पादुकांच्या जवळ आले, महाराजांच्या समाधीच्या जवळ आले, त्यांना त्यांना महाराजांनी अनुग्रह देऊन कृपांकित करून घेतलेला आहे. गरज आहे ती फक्त शुद्ध अंतःकरणाने महाराजांच्या पादुकांवर ते, महाराजांच्या समाधीवर ते डोकं ठेवण्याची. अहो, एक प्रसंग तर असा घडला की श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी देह ठेवला आणि 10-12 दिवसांनी म्हैसूरकडचा एक मनुष्य गोंदवल्याला आला. पण आपण येण्याच्या अगोदर केवळ थोडेच दिवस आधी श्री ब्रह्मचैतन्यांनी देह ठेवला हे ऐकून त्याला अतिशय वाईट वाटलं. त्यांच्या दर्शनासाठी आपण इतक्या लांब आलो आणि आता दर्शन शक्य नाही या कल्पनेनंच तो भारी निराश झाला आणि त्या भरात पादुकांपुढेच जीव देण्याचा त्यानं विचार केला. श्री महाराज देहानी जरी गेले तरी ते आत्मरूपाने आहेत, त्यांच्या स्मरणामध्ये ते आहेत, जिथे नाम चालू आहे तिथे ते आहेत वगैरे पुष्कळ गोष्टी लोकांनी त्याला सांगून पाहिल्या, परंतु त्यानं आपला विचार काही बदलला नाही. एक दिवस त्यानं पुष्कळ अफू विकत आणली, तिची एक लांब गोळी केली आणि रात्री भजन व आरती झाल्यानंतर पादुकांपुढे बसून त्याने ती गोळी घशाच्या आत ठेवून दिली. सर्व मंडळींची निजानीच झाली आणि हा मनुष्य मृत्यूची वाट पाहत नामस्मरण करीत महाराजांच्या पादुकांसमोर बसला. 12 वाजून गेले, 1, 2, 3, 4 वाजून गेले तरी मृत्यूचं काही चिन्ह दिसेना. शेवटी 5 वाजता तो उठला आणि शौचाला जाऊ लागला. नंतर तोंड धुण्यास बसला असता जीभ साफ करावी या हेतूनं त्यानं हातानं ती जीभ चोळली आणि एक ओकारी काढली. त्याबरोबर रात्री घशात घातलेली आफूची लांब गोळी जशीच्या तशी बाहेर पडली. हा सगळा प्रकार पाहून सगळ्या मंडळींना मोठं आश्चर्य वाटलं आणि असा आतताईपणा करणं श्री महाराजांना पूर्वी कधी आवडलं नाही आणि यापुढेही आवडणार नाही याबद्दल सर्वांचीच काय पण त्या माणसाची स्वतःची खात्री होऊन चुकली. नंतर त्या माणसानं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची मनपूर्वक क्षमा मागितली आणि महाराजांच्या पादुकांवर ते त्यांनी अनुग्रह करून स्वतःच्या जीवाचं कल्याण करून घेतलं.
श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधिस्थ झाल्यानंतर त्यांच्या अस्तित्वाचे असे अनेक प्रसंग घडलेत, असे अनेक पुरावे आहेत, असे अनेक लोकांना अनुभव आलेत. हे सगळे प्रसंग इथून पुढच्या भागांमध्ये आपण क्रमशः पाहणार आहोत. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते आम्हाला प्रतिक्रियेमध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये स्वतःच्या नाव आणि स्वतःचं गाव लिहून जरूर कळवा. आजचा भाग महाराजांच्या पायावर ते वाहू. महाराजांच्या चरित्रातले हे अद्भुत प्रसंग ऐकण्यासाठी, इथून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळविण्यासाठी तुम्ही gurukul shiksha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला जरूर प्राप्त होईल. आजचा हा भाग आपण सगळे मिळून महाराजांच्या पायावरती वाहूयात. उद्या पुन्हा दुपारी 11 वाजता श्री महाराजांच्या चरित्राच्या सेवेकरता आपण सर्वजण इथे एकत्र येऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.